गावाला तीस वर्षापासून स्मशानभूमीला रस्ता नसल्याने नागरिकांमध्ये आक्रोश. तर हिंगणी गावंडगाव येथील ही घटना आहे. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील हिंगणी गावंडगाव येथील स्मशानभूमी रस्ता नसल्याने गावातील मृत व्यक्तीच्या प्रेताला पावसाळ्यात मरणानंतरही नरक यातना सोसाव्या लागत आहे. स्मशानभूमी रस्त्याच्या काठेला अनेक काटेरी झाडे झुडपे वाढलेले असून हा रस्ता कच्च्या मातीचा असल्याने या स्मशानभूमी रस्त्याने प्रेत यात्रा घेऊन चालता येत नाही. त्यामुळे नागरिकांचे म्हणणे आहे, या गावातील सामाजिक कार्यकर्ते नीरज नागे यांनी अनेक वेळा प्रशासनाकडे रस्ता करून देण्याची मागणी केली, परंतु नेहमीप्रमाणे महसूल प्रशासन, जिल्हा परिषद, बांधकाम विभाग या रस्त्याकडे दुर्लक्ष करत असल्याचे नीरज नागे यांनी सांगितले. या रस्त्याने प्रेत घेऊन जाता येत नाही. पावसाळ्यात नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतो. अंतिम विधीमध्ये सामील झालेले पाहुणे व नागरिक या रस्त्याला कंटाळून गेले आहेत. लोकप्रतिनिधीकडे याबाबतची मागणी करूनही आमदार खासदार जाणीवपूर्वक स्मशानभूमी रस्त्याच्या मागणीकडे अनेक वर्षापासून दुर्लक्ष करत आहे.
मी नीरज नागे. हे गावणगाव येथील स्मशानभूमी आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून या स्मशानभूमीला रस्ता नाही आणि ही समस्या गेल्या पंचवीस वर्षापासून गावातील जनता ही समस्या अं, प्रशासनाकडे मागत आहे, पण आतापर्यंत याच्यावर कुणीही तोडगा काढलेला नाही. म्हणून माझी विनंती आहे की प्रशासनाने याच्यावर लक्ष देऊन गावकऱ्यांसाठी लवकरात लवकर स्मशानभूमीचा रस्ता हा लवकरात लवकर बांधावा आणि या समस्येचं निराकरण करावं. धन्यवाद.
पावसाळा सुरू झाला, आता प्रेत स्मशानभूमीमध्ये कोणत्या मार्गाकडून न्यावे हा प्रश्न नागरिकांसमोर उभा राहिलेला आहे. आता तरी संबंधित प्रशासनाने लक्ष देऊन हा रस्ता करून द्यावा अशी मागणी समस्त गावकऱ्यांनी केली आहे. Maharashtra Star News one chief bureau Premdas Tayde, Anjangaon Surji.